ओके, आज आहे 1 मे आणि उद्या मम्मीचा बर्थडे आणि आम्ही आणले मम्मीसाठी गिफ्ट.
प्री बर्थडे गिफ्ट, कारण की आमचा मिक्सर आहे ना, आमच्या मिक्सरमध्ये सगळं काय होतं पण इडलीच होत नाही. इडलीचं वाटण खास त्याच्यासाठी आणलंय, इडलीसाठी आम्ही.
इडलीसाठी आणलाय खास. तर आता अनबॉक्सिंग होत आहे मम्मीच्या हात.
किती वर्ष झालं मिक्सर नव्हताच माहितीये का?
हा काय तिथं मागं दिसतं ना मिक्सर हा वाला, त्याच्यात इडलीच होत नाही.
म्हणजे मिक्सर व्यवस्थित आहे पण भांड पाणी
इडलीचं होत नाही, इडलीचं होत नाही.
भांडं खराब आहे. नाही नाही, आपलं वरचं भांडं खराब आहे, ते आणायला लागेल. थांब
आणि मधी शॉक पण बसला होता. तर आता आम्ही अनबॉक्सिंग करतोय आणि मम्मीला कसं वाटतंय मम्मी सांग.
असा कलर, असा कलर आहे, असा ब्ल्यू कलर ना होता तिथं.
थांब थांब.
व्हाईट आहे. चांगलं आहे.
पोपटी कलर.
तुझ्या ड्रेस सारखा. काढ गट्टू बाहेर.
चल.
तिला हेल्प करा ना पप्पा काढायला गट्टू.
पहिले भांडे काढून घेऊ मग सगळे.
आपल्याकडं
दोन आहेत काही
हम्म.
हां तीन येतात ह्याच्याबरोबर आहे. थांब, तुझा हात दुखल.
आता मला काय म्हणायचंय
हे काय आहे?
ते वाचलं नाही नाही
हलवायला हलवायला
काढायला, ऐक की आता
काढायला मिक्सर मधलं.
आण ना.
हे खोबरं इथंच ठेव मम्मी आणि त्यात भांडे ठेव.
नाही ग, ह्याचं ह्याचं हे नट आहे. ए, इथला नट आहे हा.
नट पण आणि हलवता पण येईल ना पुढून.
कुठे आहे?
इथं नट नसतो का?
नट नाही तर स्पॅचुला दिलाय सगळं काढायला.
नाही ग, नटाच असतो.
काढा चला,
होय, नट.
टाळ वाजवा.
बारक बारक आहे ना.
छोटा आहे.
त्या
फक्त आता ओले करू नका.
वाव, भांड किती छान वाटतंय ना हे बारक.
एवढ्याच
किती का?
मी दिसते ह्याला.
2700 पण 2500.
पप्पांनी मम्मीला बर्थडे गिफ्ट दिलेला आहे मिक्सर. मम्मी तुला कसं वाटतंय?
खूप वर्षांनी मिक्सर.
तुझ्या ड्रेसला मॅचिंग आहे मम्मी. तू आहे ना ड्रेस घालून तसा <laughs> मिक्सर फिरवायचा असेल तर ड्रेस घालून या.
काय ड्रेसवर सारखं करत राहते मी असं.
कसं वाटतंय तुला?
आणि नवीन मॉडेल आहे, छान आहे सगळं.
हा ना.
पण चांगला होता अजून, फक्त भांडं बदलायचं होतं.
आणि मला आहे ना हे खूप जास्त आवडलं, एवढं क्यूट आहे ना, छोटंसं मस्त, मला खूप आवडलं हे.
500 रुपयाला आणलं का? होय, 500 रुपयाला येतो
मी दिसते ह्याच्यात.
ठेव इथं बॉक्स खाली ठेव, कुठेतरी बॉक्स मध्ये.
मिक्सर. नाही नाही
तिथे ठेव वरती.
संडे
हॅपी संडे.
तर हॅप्पीचा माझा आत्ता सॅड झाला, आत्ता लेटेस्ट न्यूज ही.
आणि कोणामुळे झाला?
कोणामुळे झाला माझा संडे सॅड? हे आणि इस आदमी को गौर से देखो, गौर से देखो, इसके वजह से मेरा संडे सैड हो गया. अब अभी क्या अभी. तर गाईज, माझा आवाज एवढा मोठा नाही आहे की आमच्या मोहल्ल्यात माझा आवाज ऐकू येईल. माझा एकदम मधुर नाजूक आवाज आहे.
काही नाही.
हे बघा मम्मीचा बघा आमचा आवाज.
नाही, या दोघी पण असले आवाज.
गाईज, तुम्हाला ऐकायसाठी मी मोठ्यांदा बोलते. काही आवाज हिचा मधुर नाही, नुसती बोल माझ्या कानगळ्या बसल्या माहिती का आता.
गाईज काहीतरीच. आणि मम्मी म्हणते तुला लोक नावं ठेवतील एवढ्या मोठ्याने बघाय. कुठले माझा व्हिडिओ जर गल्लीतले बघत असेल ना, नावं ठेवून दाखवा मला तुम्ही.
हा
किती बोलते अजून पण.
ते बघ, हाय का, हे बघ, याच्यावरूनच कळतंय किती बोलती बावळी.
दीदीला विचारा आपण.
आणि ती अशी बोलते टोन मध्ये.
एवढंच फक्त अगं यार, एवढंच ऐकू आलं मला बाहेर.
काय तरी तरी काय तरी गाईज, असं काय नाहीये. माझा आवाज एकदम मधुर आहे, नाजूक आहे.
मी कपडे वाळत टाकायला गेलते बाहेर आणि इथं तो आतमध्ये काहीतरी बोलत होती, तर इतकी फास्ट बोलत होती, फक्त मला एवढं ऐकू आलं.
म्हणजे कॅशेट येत होती जुनी कॅशेट अडकायची, तशी अडकते ती बोलण्यात.
बस. मी म्हणलं ही काय बोलते अशी, कुणाला तरी कळत असेल का?
दीदी मला किती बोलतात ना सगळे.
मग सुधार जरा.
मी नाही सुधारणार.
बोलावं तसं.
आज संडे म्हणून ती बोलती, नाही तर बोलत पण नाही बिचारी ग.
मला वेळ पण नाही भेटत बोलायला गाईज.
शी.
तर बघ, I, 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 I. आकडे सुद्धा टोन मध्ये बोलती.
पप्पा तुम्ही शांत बसा.
आम्ही शांतच आहे.
गाईज मला एवढे बोललेत ना, मी व्हिडिओमध्ये पण नाही दाखवू शकत, एवढे बोललेत घाण. काय करू आता मी? डोंगरावर जाऊन ओरडून येऊ का? तर गाईज काय
कडे पठारावर जा.
कडेपठारला जाते आणि तिथं जास्त पर्यंत आवाज पण निघायचा नाही, पायऱ्या चढून आवाज पण निघायचा नाही.
चट्ट कशी बोलते बघ. आकडे तू स्वतः रिअलाइज केला असेल, तशीच बोलती तू.
नाही, मला अजून रिअलाइज नाही झाला माझा. गाईज मला माझा आवाज छोटासाच वाटतो
खूप बडबड झालेली असती हिची सकाळपासून. आता संडे म्हणून नाही तिथं चुप आतमध्ये बसलेली असती. तिचे दोन लॅपटॉप आणि तिची सिरीज आणि तिची सिरीज आणि तिच्या मीटिंग.
आणि मला खळी पडती. मीटिंग आज नाव नको काढू माझ्या ऑफिसचं, कारण की मी आज खुश आहे, खूप जास्त खुश आहे. पण माझं आता त्याच्यावर असं पाणी वतलं खुशीवर माझ्या आज ह्या दोघांनी.
कुणी?
आणि खरंच गाईज मला खूप जास्त बोलले. मी आता कुणाच्या घरात जास्त आवाज चालतो त्यांनी मला बोलवा. मी सासर पण असंच बघणार आहे गाईज, ज्याच्या घरात जास्त कालवा असेल म्हणजे माझं जपून जाईल.
माझ्या शिऱ्या दिसल हातात कालवा. तिथला नवरा बी असा जोरात ओरडणारा पाहिजे घरात तिचा.
हा म्हणजे माझा आवाज असं लपून जाईल त्यांच्यात.
जर कॉन्टॅक्ट करा ज्यांच्या घरात असा कालवा आहे आमच्या
यात टाकू नका,
हा
घरासारखा.
दुसऱ्या टाकत जा.
तर असं
आमच्या घरात मी कालवा केला तर आमच्या लय ओरडतात मला,
आमच्या घरात पण कालवा असतो, पण हे मान्य करत नाही. ह्या दोघांचा मग खूप कालवा असतो घरात.
पण माझाच असा हायलाईट होतो कालवा.
पण आवाज असा आहे, सगळे गप्प असतात.
तुम्हाला वाटतं का? कमेंट करून सांगा मला, माझा आवाज मोठा आहे का? माझ्या भोळीच्या सुरतवरून वाटतं का तुम्हाला?
जाऊ नका चेहऱ्यावर.
गाईज किती साधी आहे बघा ना मी.
काय गायच नाही, सगळ्यांना माहिती तुझा आवाज कसा आहे.
कोणाला माहिती आहे?
आकडे तू हसते पण कशी, मी दाखवू पण नाही शकत. आकांक्षामध्ये अशी करते.
दाखवायचंच नाही. तर गाईज चला
कशी हसते आकांक्षा मध्येच.
कसं काय तरी.
या शपथ, मी एक दिवशी व्हिडिओ रेकॉर्ड करत होते.
हा, आता माझे पप्पा काय म्हणाले बघू आम्हाला.
आकांक्षा बाद झालं.
काय म्हणले तुम्ही?
इतकी बडबड आणि काय ते हसणं आणि काय ते बोलणं काय पटत नाही तुम्हाला. बाईच्या आवाजाने बाईच्या जातीने सावकाश बोलायचं असतं.
हॅलो बाई, हॅलो, हे माझे पप्पा.
हा किती छान दिसतंय बरं बोलणं. हा हे मेरी बाबा करते.
अशी हसते बावळी.
हॅलो मम्मी, तू काय करते?
आता हस की करून
तू काय करते मम्मी?
करते पोळ्या.
मला आता भाजी करायची आहे.
नाही नको करू, एक वाजून गेला, आम्ही खातो आपल्या पाण्याबरोबर.
पोळी खा.
पाण्याबरोबर म्हणतात ते पोळी खायला मी.
अशी बोलणार तू आता?
हा आवाज कसा वाटतोय तुला? लाबा.
इरिटेटिंग वाटतं आता.
आणि दुसरी गोष्ट, घरात तर कटाळलेत, बाहेर बी लोक कटाळलेत की आकाशाचाच आवाज आहे.
विचारू
कोण कंटाळलंय?
ऐका ऐका, घाबरते किती किती घाबरते बाहेर, किती घाबरते.
कशाला येते
कशा पद्धतीत राहा ना उभे. जा चौकात, जा चौकात, पण
कोण कंटाळलंय?
घाबरते मरणाचं. इथून एवढं एकटं जाऊ शकत नाही,
अहो मला येडी समजली त्या लोकांनी.
एकटं जा कधी जात नाही बाहेर, गाडी पाहिजे.
मग गाडीवर तरी जाते ना सगळीकडे मी. कुठं कुठं जाऊ शकते मी गाडीवर.
गाडी काय
पप्पा पप्पा तुम्ही तर मला काय बोलू शकता, तुम्हाला पण गाडी लागते.
काय नाही काय काय काहीच बोलू शकत नाही ना मी तुला. तर बोलून काय फायदा नाही.
दमली बघा बिचारी.
बघा माझ्यात किती हिंमत आहे, मी बाहेर जाऊन कोणाला विचारून आले कोण कंटाळ.
तो पळत आहे, पळत ढकलून ढकलून ते.
हे बघा किती चिडचिड आहेत हे बघा.
त्यांचा खूप कालवा असतो सकाळी उठल्यापासून.
ह्यांचं आहे ना दीदी, आता आहे ना असं बोलत असेल ना आपल्याला तर गपचूप कॅप्चर करायचं आणि सगळं व्हिडिओ.
माझा कालवा म्हणजे
असतो पप्पा.
तू हे कुणाकडनं आलंय?
नाहक नसतो काय तो तुझं म्हणजे काय तर शेंडानं बुडका तुझं, शेंडानं बुडका आमचं म्हणजे
माझा आवाज कोणाकडनं आलाय? संध्या आणि श्रीकांत ह्यांचं आकांक्षाकडे आलंय.
पप्पा सकाळी डोळे उघडले की चालू होते.
काहीतरी काम असतं.
हो
हा मग तसं करतात तसं ते काय काय
काय काय पकडा पकडी खेळतो काय आम्ही?
डोळे उघडलं काय करतो पप्पा?
आणि पप्पा आहे ना आमचे हे कबूल करत नाहीयेत, पण त्यांना रिअलाइज होतंय आतून की
हो, मम्मी पण.
तर बघू ना.
हा माझा आवाज जास्त
आणि माझी
अरे
आहे.
मम्मी पण खूप मोठ्याने बोलते.
माझ्या मम्मीचा जर आवाज तुम्ही ऐकला ना, माझा विसरून जाताल पार.
खूप.
पप्पा मला एक मुद्दा मांडायचा आहे महत्वाचा पप्पा तुमच्याकडं. तर माझा नवरा चॉईस करताना निवडताना फॅमिली त्याची कालव्यावाली पाहिजे, म्हणजे माझा आवाज त्यात लपून जाईल.
कालवा म्हणजे कुठला? पनावा कालवा का कुठला कालवा?
म्हणजे त्यांचे आवाज मोठे पाहिजे, हसत खेळत सगळेजण असं मोठ्या आवाजात बोलले पाहिजे.
का बारामतीचा कालवा?
बारामती
पाण्याचा कालवा का?
आवाजाचा कालवा म्हणजे माझा कसा आवाज तसा त्यांचा पण पाहिजे, म्हणजे माझा झाकून जाईल.
आवाज आवाज स्वरयंत्र खराब होतात नंतर, म्हातारपणी स्वरयंत्र खराब होतात
नाही तर मी त्यांच्यात गेले, तर मला दुसऱ्या दिवशी इथे यायला लागेल. <laughs> आवाज आहे नाही, मला ते हाकलून देतील माझा आवाज ऐकून.
त्या कालव्याने. नाही, पण आवाज शांतच पाहिजे, हळू बोललं पाहिजे.
मला नाही होत शांत माझा आवाज.
पुण्यामध्ये पुणेकर इतके TV हळू लावतात, हळू लावतात TV, की आपण जर गेलो ना तर आपल्याला ऐकायला येत नाही.
खूप मोठ्याने बोलतात. पुणेकरांचं काय येतं मध्ये,
पण तिथं किती शांत असतं पुण्यात.
म्हणजे त्यांना बाहेरचं ऐकायचं असतं काय लोकांच्यात चाललंय, <laughs> म्हणून ते आवाज कमी करतात.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तसं काय नाही, तसं काय नसतं.
अरे डॅडी, गाईज माझा आवाज मी बारीक करायचा प्रयत्न करते, अनेक साल झाले पण त्याचा काही रिझल्ट भेटलेला नाहीये.
जरा कसं कालवा कमी पाहिजे. आणि आता या महिन्यात तर भरपूर आवाज मोठा झालाय.
तर चला,
हे माणसे दाखवा, हे माणसे दाखवा का, हे रोज अशी बसते,
हा आमची दीदी अशी रोज सकाळपासून अशी पडलेली असते, इथं झोपलेली असते ती, नुसती झोपती.
रोज अशी पडले.
चला आता मला भाजी करायची, मम्मी इथं पोळ्या करते, भाजी करून घेते मी ना. मी असं ग्रेव्हीवाली भाजी करणार आहे आज. कोणती मम्मी भाजी?
हरभरा.
हरभरा आणि बटाटा त्यात टाकणार आहे. आणि आम्ही सकाळी वडे केले होते, मस्त झाले होते, मम्मीने केले होते. मम्मी कसल्या डाळीचे ग?
अगं ह्याचेच हरभऱ्याचे, डाळीचे नाही, हरभरे अख्खे भिजवलेले.
हरभरा डाळीचे वडे केले होते. मग हा अख्ख्या हरभऱ्याचे. तर एवढे मस्त झालते ना, नाश्ता एक नंबर झालेला आहे. आणि आता वाजलेले आहेत, किती वाजले?
एक
1 वाजता आमचा स्वयंपाक होतोय आणि ही पण 1 वाजताच पोळ्या लाटतीये.
तुझ्या भाजीमुळे बसली मी.
काहीतरीच. आत्ता फरशी पुसून झाली तिची.
हा कधीच झालं
मला आज एवढं काम आहे ना, अजून आंघोळ नाहीये माझी.
नाही. बस की मोबाईल घेऊन बस, मग सगळे काम होत्यात. मग परत दीदीला म्हणायचं मी नाही बाई काय करणार तुझं, मला आता वेळ नाही.
मला अजून आंघोळ करायची आहे माझी, मला आंघोळ करायची आहे.
हम्म.
तर आता मी पहिले भाजी करणार, सगळं करणार आणि मग निवांत आंघोळ करणार, जरा स्किन केअर वगैरे. चला बाय. तर गाईज अशी झालेली आहे माझी भाजी आणि मस्तपैकी मी भाजी केलेली आहे आज. आणि ह्यांना विचारूया कशी झालेली आहे.
फारच छान, पण तिखट झाला काय माहिती का,
तिखट मी काहीच वरनं टाकलं नाहीये सगळं.
मसाला आपला तिखट आहे, कमी टाकायला लागला.
हा आपला मसाला. मम्मी कशी झाली?
मस्त.
मस्त दिसताना दिसतीये, छान असं कलर आलेला आहे. जाऊन दे खावा मस्त, आपण थंड पिऊ नंतर.
नाही चांगला आहे.
नको पप्पा माझे फोटो काढताना तिथं.
हो हो.
तर गाईज, आम्ही आलेलो आहो पंढरपूरला आफ्टर लॉंग टाईम, 10 वर्षानंतर. तुम्ही 10 वर्षानंतर आलेलो आहोत आम्ही.
मी पण.
आणि आता मी मुखदर्शन घेणार आहे, कारण की खूप लेट झालं आम्हाला, 6:30 वाजलेत.
हो.
त्यामुळं मग आम्ही मुखदर्शनच घेणार आहे फक्त. मोबाईल आतमध्ये अलाउड नाही म्हणून आम्ही दोघंजणं बाहेर थांबले. ते सगळेजण गेलेत, म्हणजे आजी आजोबा वगैरे. मग ते आले की मग आम्ही जाणार. ते आमचा मोबाईल सांभाळतील, मग आम्ही जाणार.
मोबाईल ठेवून
आणि 10 मिनिटाचीच लाईन आहे. आता किती वेळ लागतोय नाही माहिती.
नाही, मुखदर्शनाला थोडे 10 मिनिटं.
10 मिनिटं नाही पप्पा.
मुखदर्शन आहे, 10 मिनिटात होते.
अच्छा, तर त्या काकांनी ना खूप जास्त लावले, सगळ्यांना लावलं आणि <laughs>
नुसतं तोंड बघायचं. आम्ही पैसे द्या म्हणले 10 रुपये.
त्याचं त्यांचं हक्कच आहे, आपल्याला सगळ्यांना लावलं म्हणलं. तर चलो आता, आपल्याला सगळ्यांना लावलं म्हणलं. तर चलो आता, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
mamma.
आम्ही आता सध्या बेडरूममध्ये आहे, त्यामुळं आमचा असा आवाज आहे आणि अंधार पण आहे. तर चलो let's go girls, बाहेर चला. तर गाईज, पप्पा झोपले, त्यांना झालेली सर्दी, त्यामुळे मी हळू बोलते. तर आता उठवणार आहे. आम्ही पेस्ट्री आणलेली आहे छोटीशी. उद्या केक कटिंग तर आहे, पण जस्ट नॉर्मल पेस्ट्री फक्त. आता 12 वाजता स्टार्ट होणार आहे म्हणून. तर चॉकलेट आहे म्हटल्यावर तिला नाही आवडत एवढं चॉकलेट, पण काय करणार. तर आता वाजलेत 5 कमी, 5 नाही 2-3 मिनटं कमी आहेत. तर फटाफट फटाफट. आणि खूप आमच्या घरात खुशीचा माहोल आहे, तुम्हाला कळलंच असेल काय, तर ते ह्या लॉगमध्ये कळेल. तर शेवटपर्यंत हा लॉग नक्की बघा. आणि आम्ही ना मम्मीच्या बड्डेला काय काय आणले, आता उलट आहे, तुम्ही बघा काय आहे. तर चलो आता ह्यांना बोलवते मी. त्या मुलाने कसली दिली पेस्ट्री, मी त्याला वेगळी सांगितली होती, तर वेगळीच दिली. पप्पांना हळूच उठवायला लागेल, नाही तर घाबरतील ते. एक तर गोळी घेऊन चांगले झोपलेत पप्पा, त्यांना खूप जास्त सर्दी झाली. उन्हाळ्याची सर्दी तर होतीच. आता हे येतच नाही आहेत अजून, म्हणजे काय करावं, झोप आली त्यांना. चला ना, 12ला 2 मिनटं कमी आहेत, चला पटकन.
चला तिकडे यायचंय का? चला मग. तिकडे जायचं, मला वाटलं इकडे येते.
उठ की.
मला वाटलं इथे.
नाही, पप्पा तिकडे आहेत ना, चला.
54 झाले, 11:54. पप्पा उठले का?
तर चला, पप्पा पण उठले आता. दीदी जाणार, पप्पांना आमच्या बरं नाही.
मी सध्या खूप बिझी आहे, काय सांगू.
दीदीला काय सुचना, मला तर काय सुचना झाले, मला पण हे होतंय.
असं वाटतं माझा बर्थडेच आहे.
आमच्या घरात आता दोन सेलिब्रेशन आहे. आणि ही बघा.
अगं ते राहिली का मेणबत्ती आणायची
कुठली वर आहे.
म्हणूनच आपण जाऊ.
जाऊ दे.
जाऊ दे, उद्या 4-5 लावू.
बरं आम्ही आत्तासाठी
एक छोटंसं पेस्ट्री आणले 12साठी.
बारासाठी आणि उद्यासाठी आम्ही केक.
उद्यासाठी मोठा मस्त केक आहे. राजबिंडा.
काय बोललीस तू?
राजबिंडा केक आहे. अगं म्हणजे राजबिंडा म्हणजे <laughs> मला माहिती राजभोग आहे.
ए ए
काय
मला वाटलं, ऐक ना, त्या केकचं नाव राजभोग आहे, तर मला वाटलं की राजबिंडा केक म्हणते.
राजबिंडाच म्हणलं, पण तशा वेळी म्हणलं ग.
चला मम्मी येतं इथंच बसून खाली
मग मी वर बस नको ग, 17 वेळा घेतच असतो आपला बर्थडे 12 वाजता.
आहे ना आपलं.
आता एकतर मस्त बॅकग्राऊंड झालेली आहे.
ये म्हणा इथं खुर्चीवर.
To you. आणि डॅडी आमचे खरंच यार खूप आजारी पडलेत आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
May God bless you.
ये you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you. आम्ही ना मला नाचताना कोणी दाखवलंच नाही.
मम्मीला घालू थांबा.
Happy birthday.
बरे असं आकाश
Happy birthday mummy.
पप्पांचा किती जीव आहे माझ्यावर. किती माझ्या नंतर आकांक्षाला घाल, पण मला कोण घावा.
हा का आणला? कारण आमच्या घरात हे दोघांना आवडत नाही हा केक.
कॉंग्रॅच्युलेशन दाखवू तिला.
माझी एक घाण बेइज्जती झाली आता.
इकडे इकडे इकडे. कॉंग्रॅच्युलेशन.
वेडिंग the season हे.
आकाश.
काय ग
द्यायचं.
द्यायचं थांब शेवट, छोट्या पोरांना शेवट असतो.
नवरीबाई.
पप्पांना दाखवते मी आता.
माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखव यार.
नको.
मला नाही बाबा
तुझ्या डोळ्यात वाचले. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा.
जरा आकांक्षाला बरोबर.
तर फायनली आम्ही असं रिव्हील केलेलं आहे.
येस.
तर गाईज गुड न्यूज अशी आहे की दीदीचं ठरलेलं आहे लग्न. Finally finally finally. पप्पा पण डान्स करतात.
चला बरं.
तर मस्त ठरलेलं आहे दीदीचं लग्न. आता मस्त मस्त लॉग येतील, फक्त थोडे लेट येतील, मी लगेच टाकणार नाही. जे फंक्शन झालं त्याच्यात 2-3 दिवसांनी येतील का नाही दीदी, फोटोज वगैरे आल्यावर मग येणार. तर पण अशी गुड न्यूज आहे. मम्मीच्या बड्डेला आम्ही रिव्हील केले खरं तर.
जावयांचा मेसेज आला, हॅपी बर्थडे आई साहेब.
धन्यवाद.
तर मम्मीचा बड्डे आम्ही ठेवलं, म्हणजे अनाऊन्स करायला बेस्ट डे आहे हा, म्हणून मग दीदीने आज हे केलं, अनाऊन्स केलं म्हणजे सोशल मीडियावर. असं कधीच झालेलं आहे.
आणि संध्याला आम्ही सरप्राईज दिलं,
संध्याला सरप्राईज दिला काय.
म्हणजे संध्याला नाही.
मम्मीचं बेस्ट नाही डे, हा डे चांगला होता.
तर गाईज आज आहे नेक्स्ट डे मम्मीचा बर्थडे. Happy birthday mamma.
Thank you.
सकाळपासून जास्त लॉग नाही घेतला कारण की मी माझं काम करते.
हा,
आणि काय घेतलं तेव्हा लॉग नाही घेतला.
आणि मी पण बिझी.
तू तर काय तर झोपेतच आहे. आणि मी आता सांबर आणि भाजी केली आहे, तुम्हाला दाखवते. हे आहे माझ्या हातचं सांबर, सॉरी इफेक्टमध्ये आहे. आणि <laughs> दाखवते मी वेट. तर इथं केलेली आहे मी बटाट्याची मस्तपैकी भाजी. इथं तिने पीठ मळून ठेवलं, तर ती वडे करायचे, तिला तेवढं काम आहे. आणि भांडी घासायला लावली, सकाळपासून नुसती झोपती. आणि हे मी सांबर केलेलं आहे मस्त. आणि आमच्या पप्पांना असं पातळ लागतं सांबर, त्याच्यामुळं मग काय म्हणते त्याला, पातळ केलंय.
टीव्ही लागलेला आहे फायनली.
आता हे वडे करते, सगळं मस्त वडे कर आणि सगळं साफसफाई करून ठेव.
ठेवली आहे साफसफाई, आता वडे करायचे.
हे नवीन आलं फीचर. माझं रात्री अपडेट झालं ना मोबाईल, सगळं चेंज झालंय सगळं.
तर आम्ही असे करणार आहे,
आज नवीन मोबाईल सारखं मला हँडल करावं लागतं.
गोल करणार आहे गोल.
दाखव गोल.
थोडे
तर गाय चला आता दीदी वडे करते. मग वडे झाल्यावर मग सांबर वडा सांबर खाऊया.
पाव
तू पाव खाणारच, मी नाही. वडा सांबर, हा वडा सांबर पाव खाणार आहे आम्ही.
पण छान लागतो वडा सांबर पाव.
आणि मी किती गोरी दिसते ना असंच.
तू का अशी चिटकून उभी आहे मला बघ.
तरी आली गुंगी.
खरंच यार मला इतकी झोप आली आहे ना.
आणि आम्ही संध्याकाळी मम्मीचा बर्थडे केक कट करणार.
मम्मीसाठी काय आणलंय आपण? टॅब,
आणि मम्मीचा बर्थडे गिफ्ट काय माहिती का? मिक्सर. तुम्ही बघितलीच असेल क्लिप, तिला आम्ही मिक्सर दिलाय.
मिक्सर,
सोफा,
सोफा, परत तवा,
परत काय गं, तवा, तवा मेने तवा.
परत परत तिची ट्रिप, मेहरची ट्रिप, दोघांची बड्डेची ट्रिप एकच होती ती.
आणि तेव्हा तर सगळ्यांनी कपडे खरेदी केले, म्हणजे शॉपिंग केली होती,
खरेदी केली होती का?
खरेदी परचेस केले होते कपडे. <laughs>
वेडी वेडी आहेस का तू जरा?
हो.
आणि मला खूप आता आळस भरलाय अंगात.
का भरलं मला माहिती आहे. गाईज, मला आळस असला तरी मला काम करावं लागते. चला चला, बाय.
आकांक्षा तर बिचारी.
मला तर ना एवढा आळस आलाय, 5 वाजता उठायला लागते गाईज मला. चला, आता मी 5पर्यंत काम उरकणार आहे माझं. 5पर्यंत मला का, कारण की नंतर बाकीचे खूप काम आहेत. हे बघा, काम करते. चलो, bye bye, see you. Day to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
कशी?
<laughs>
मला चांगलं
अहो, तुमच्या
तुम्ही वाईट की
तुम्ही वाईट द्या.
दोघांनी बरोबर द्यायला पाहिजे.
मैत्रिणीची इच्छा पूर्ण करा.
ॲक्च्युली सध्या तिचे सगळे व्हिडिओज ही तिची मोठी बहीणच बघते, मानसी. आणि आज तिच्या मम्मीचा, म्हणजेच आमची फ्रेंड जे आहेत संध्या टोले वहिनी, त्यांचा बर्थडे आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळे जमलेलो आहोत. आणि दरवर्षी त्यांचा बर्थडे असंच सेलिब्रेट हो छानपैकी आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतोय आणि उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होत राहो आणि त्यांचं जे आयुष्य आहे ते पुढचं आयुष्य भरभराटीचं जावो, सुख समृद्धीचं, संपत्तीचं जावो, हीच खंडेरायाची प्रार्थना. धन्यवाद, thank you. आणि आकांक्षाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.